रामकृष्ण हरी मित्रांनो, Sheti Parivartan या चॅनलवर सर्व शेवगा शेतकऱ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या बऱ्याच मित्रांचं जे चालू होतं बाबा तुम्ही प्लॉट व्हिजिट करा चालू, आता वेळ आपल्याला शक्य नाही, पण आपण लवकरच त्या मार्गावर लागणार आहे. आणि ज्या मित्रांना शक्य ते आपले प्लॉटला पण व्हिजिटले. आज आपल्याकडे कुलकर्णी सर आलेले आहे. कुलकर्णी सर हे मुंबईहून आलेले आहे, पण त्यांची शेत जमीन Vaijapur ला आहे, म्हणजे आपल्यापासून 30 किलोमीटरवर. ते आज सकाळी सकाळी ते रिक्षाने आलेले आहे. सरांचं स्वागत आहे आमच्याकडे. आणि बोला सर.
नमस्कार, मी राजीव कुलकर्णी, मुंबई महानगरपालिकेतून मी सेवानिवृत्त झालो 5 वर्षापूर्वी. शेतीची सुरुवातीपासून म्हणजे तरुणपणापासून आवड असल्यामुळे मी माझी वडिलोपार्जित शेती Vaijapur जवळील शेती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि सरांचे मी व्हिडिओ अनेक वेळा बघितले आणि त्यांना मी फोन करून विनंती केली की मला प्रत्यक्ष तुमची शेवगा शेती बघायची आहे. त्याप्रमाणे त्यांनी माझी विनंती मान्य करून मी आज प्रत्यक्ष त्यांच्या शेवगा शेतीला भेट देण्यासाठी आलेलो आहे.
मित्रांनो, सर्व मित्रांचे प्लॉट सेटिंगला आहे. प्रत्येकाला वाटतंय बा आपल्या शेवग्याला शेंगा लवकरात लवकर आल्या पाहिजे, असं तुम्हाला पण वाटतं, मला पण वाटतंय, सगळ्या मित्रांना वाटतंय. आणि मित्रांनो, ते येणार आहे आता काही नाही, वातावरण आपलं जवळजवळ पूर्ण निवळलेलं आहे, साफ झालेलं आहे, सूर्यप्रकाश पण बऱ्यापैकी पडतोय, थोडी थंडी पण कमी झालेली आहे. आपल्याला त्याचा थोडा फायदा करून घ्यायचा आहे, कारण थंडी वाढली परत आपल्याला सेटिंगला अडचण येणार आहे, फुलं कोमजणार आहे आणि थोडं धुक्याचं पण सकाळी सकाळी वातावरण वाटतंय. आज आमच्याकडे पण थोडं धुकं आहे बऱ्यापैकी, जास्त नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो आता बरंच नियोजन करायचं, त्याच्यावर आपण बोलणारच आहे. आता कुलकर्णी सरांना आपला प्लॉट कसा वाटला काय, आता आपल्या म्हणजे शेतामध्ये गेली 2 महिन्यापासून पाणीच होतं पूर्ण, त्यामुळे आपली सेटिंग पण जी झालेली होती ती गळून गेली ना, आता नवीन सेटिंग झालेली बऱ्यापैकी आणि आपण लवकरच ती करू, कारण पाऊस नसता तर आपला आज माल चालूच झाला असता. 1 डिसेंबरला आपल्याला आपलं टार्गेट होतं माल चालू करायचं, पण नाही झाला तो, निसर्ग आपल्यावर कोपला सर्व शेतकऱ्यांवर. तर आता कुलकर्णी सर बोलतीलच आता कसा वाटला प्लॉट वगैरे, काय मार्गदर्शन कसं आहे काय ते बोलतील.
मला यांच्या शेवगा शेतीतले एक वैशिष्ट्य असं वाटलं की जोड लागवड आहे. म्हणजे हे मी शेवगा शेतीत प्रथमच बघतोय की दोन झाडं साधारणतः एक अर्धा फूट वगैरे अशा अंतराने आहेत.
हळूहळू जेव्हा मी आपला गल्लीचं अंतर 12 फूट आहे, झाडाचं अंतर 6 + 2 आहे. आपण प्रत्येक मित्राचा जो फोन येतो नवीन लागवड करायची असेल तर आपण त्यांना सांगतो पहिल्यांदा आपण विचारतो जमीन कशी, भारी जमीन असेल तर आपण 14 फूट किंवा 13 फूट अंतर सजेस्ट करतो आणि हलकी जमीन असली, मिडियम जमीन असली तर आपण 12 फूट सांगतो. 12 बाय 6 प्लस 2, 12 बाय 6 प्लस 2 म्हणजे बऱ्याच मित्रांना थेरी माहिती आहे आपली, पण जरी जे नवीन मित्र असतील त्यांच्याकरता सांगतोय परत. हे बघा आता गल्लीचं अंतर आपलं 12 फुटी, एक बी लावल्यानंतर दुसरं बी 2 फुटावर घ्यायचं, त्याच्यानंतर आपल्याला 6 फुटावर परत एक बी घ्यायचंय, म्हणजे पुढलं झाड आपलं 6 फुटावर, तिथून पुढं 2 फुटावर, त्याच्यानंतर परत 6 फुटावर, परत 2 फुटावर, अशा पद्धतीने आपली एकरी जवळजवळ 1000च्या प्लस झाडावर बसता. जर एखादं झाड आपलं 2-3 वर्षांना खोडकिड्याने गेलं किंवा इतर कारणानं पण गेलं तरी आपलं एक झाड असतं आणि जागा पूर्ण खाली होत नाही. आणि जसं तुम्हाला वाटलं बा आपलं स्ट्रॉंग खोड झालेलं आहे 4 वर्षानंतर, ते एक झाड आपण कट पण करू शकतो, कारण दुसरं झाड पण आपल्याला तेवढा विस्तार होणार आहे त्या झाडाचा आणि व्यवस्थित उत्पन्न देणार आहे. कुलकर्णी सर आज आपल्या भेटीला आले, फार सकाळी सकाळी आले सर. सरांचे त्याबद्दल आपण धन्यवाद पण केलेले आणि सरांचे काही शंका असतील तर आपण नक्कीच त्याचं उत्तर देणार आहे. सर तुमचे काही प्रश्न असेल तर सांगा आम्हाला.
फक्त मला ह्याच्यात तुम्हाला एक प्रश्न महत्वाचा विचारायचा आहे की आपण ह्याच्यात दीर्घ छाटणी करतो का, की बुंद्यासकट पूर्ण छाटणी करून पूर्ण नवीन ब्रांचेस आपल्याला काढता येतात का?
बोला बोला. हा, सरांनी अतिशय महत्वाचा प्रश्न विचारला. मित्रांनो आपलं कसं आता या झाडाची झाली तिसऱ्यांदा छाटणी, म्हणजे आज याला तिसरं वर्ष चालू आहे. पहिल्यांदा आपण छाटणी याची सुरुवातीला झाड आपलं 3.5-4 फुटात झालं, आपण त्याचा शेंडा कट केला 3.5 फुटावर. शेंडा 1 इंच कट केल्यानंतर त्याला ब्रँचेस निघल्या, 5-6 ब्रँचेस. त्याच्यानंतर आपण त्याची परत जून जुलैमध्ये छाटणी केली. छाटणी केल्यानंतर त्याला 4-5 ब्रँचेस निघल्या. परत आपण ते डेव्हलप करून त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आपण ती फांटी परत जिथून फुटलेले तिथून एक अर्धा फूट वर केलं, म्हणजे त्याच्यानंतर परत त्याला नवीन बगल फुटी फुटले. हे बघू शकता आपण, हे बघा आता समजा आपली पहिली छाटणी इथं आहे सुरुवातीची नवीन, त्याच्यानंतर दुसरी छाटणी आपण इथून केली, हे ब्रँचेस निघल्या. त्यानंतर आपण तिसऱ्या वर्षाला इथून छाटणी केली. याचं आता कारण काय ते सांगतो मित्रांनो. जस जसं झाडाचा विस्तार होतो तस तसं आपल्याला थोडी थोडी छाटणी वरून घ्यायची. वरून घ्यायचा उद्देश असा, आता इथून उपफाट्या निघल्या, या फाट्या जास्त वर जाऊ नये म्हणून अशा आपण जमिनीत ओढून घेतो. आपण 1-2 दिवसापूर्वी युट्यूबला जो व्हिडिओ पण टाकला होता, पूर्ण झाडाचं आपलं गोल झालं पाहिजे छत्रीसारखं, जेणेकरून आपल्याला औषधाची बचत होणार, मजुराची बचत होणार आणि शेंगा हाताने काढता येणार. तर यावर्षी मित्रांनो आमचे पण झाडं वर गेलेले थोडे, कारण कंटिन्यू पाऊस झाला, शेणखत जास्त भरलेलं होतं, शेणखतामध्ये पण जास्त नत्र वगैरे असतं, त्याच्यामुळे झाडांची उंची अशी भरपूर झाली. ठीक आहे, तरी झाडं आपले आता बऱ्यापैकी सुधारलेले आहे. तर सरांचे अजून काही प्रश्न आहेत सर?
मला एक दुसरा एक प्रश्न असा विचारायचा आहे की आपलं जे ठिबक सिंचन आहे अशा पद्धतीने जर लागवड केली तर ठिबक सिंचन किती डिस्चार्ज असलेलं आवश्यक आहे?
हो हो, हा हा मित्रांनो, आज हा पण एक प्रश्न चांगला आहे सरांचा. तर आता आपल्याला करायचं काय, सुरुवातीला आपण एकच नळी वापरली ती इनलाईन वापरली ती. इनलाईन वापरायचा उद्देश काय ते पण सांगतो. आता ज्या मित्रांना पाणी कमी तर त्यांनी ऑनलाईन वापरले.
ऑनलाईन म्हणजे नळीला होल पाडून घेतलं आणि आपल्या गरजेनुसार जिथं झाड आहे तिथं तुम्ही एक ड्रिपर लावलं. नंतर त्यांचा झाडाचा विस्तार वाढल्यानंतर आपण परत त्यांना सांगतो थोडी नळी पुढं सरकून घ्या 1 फूट झाडापासून बुंद्यापासून, आणि परत मागे एक होल पाडा, म्हणजे 2 तुमचे ड्रिपर चालू झाली, म्हणजे झाडाला जेणेकरून आवश्यक तेवढं पाणी मिळेल. तर आपण इनलाईन टाकायचा उद्देश काय आहे, ज्यावेळेस झाडाची भूक वाढती, झाडाच्या मुळ्या काय झाडापाशी नाही, हे झाडाचा बुंदा आहे, पण झाडाच्या मुळ्या इथं आहे. आज आपली नळी झाडापासून 1.5 फूट खाली येणार आहे. तर झाडाचा विस्तार 2 वर्षानंतर तुम्ही नळी दोन्ही बाजूने 2 टाकलेले आपण इनलाईन आहे, नळीचा डिस्चार्ज 4 लिटर आणि जे गुंडीवाला ड्रिपर वापरतो त्याच्यात बराच मित्र 4 लिटर, 8 लिटर, 12 लिटर, 16 लिटर अशी भरपूर आहे. मग त्यांच्या सोयीनुसार करून घ्यायचा. शक्यतो 8 लिटरच्या पुढेच वापरायचं आहे, म्हणजे एक तास चाललं तरी तुमचे 2 ड्रिपरचं 16 लिटर पाणी पडतं एका झाडाला, आणि शेवग्याच्या झाडाला पाणी आपल्याला कमीच लागतं. आता परत काही मित्रांचा प्रश्न होईल, तुम्ही तर इनलाईन टाकले, 2 टाकल्या. इनलाईन टाकायचा उद्देश एवढा, झाडाची उपासमार होऊ नये, झाडाच्या मुळ्या दोन्ही बाजूने आहे, झाडं आपलं सक्षम झालेले, मोठं झालेलं, आपल्याला पाहिजे तसं उत्पन्न मिळालं पाहिजे, त्याकरता आपण दोन्ही कुण टाकलेले, म्हणजे कमी वेळात आपलं जास्त रान वल्ल होणार आणि झाडांच्या मुळ्या त्याच्यात ऍक्टिव्ह होणार, कारण पूर्ण बेड हा वल्ला होतो बेडच्या साईडनं, आणि मुळे आज झाडाची इथं पण आहे आपली, त्याच्यामुळे ते लवकर ऍप्टक होणार. पण पहिल्या वर्षी एकच नळी वापरा, कारण बऱ्याच मित्रांचा खर्च होतो. पहिल्या वर्षी काही मित्रांना सेटिंग जमती नाही जमती, खर्च व्हायला नको नळीचा पण जास्त, कारण 2 नळ्या म्हणजे डबल खर्च होणार. जिथं ड्रिपला 20,000 लागणार तिथं 40 लागतील. तर पहिल्या वर्षी एकच नळी वापरा, तोपर्यंत काही 2 नळीची गरज नाही आपल्याला. पण दुसऱ्या वर्षानंतर तुम्हाला उत्पन्न व्यवस्थित मिळालं, तुम्हाला वाटतंय आता ओके झालेले, मग 2 नळ्या वापरू शकता तुम्ही. भले इनलाईन वापरा, ऑनलाईन वापरा, तुमच्या हिशोबाने वापरा.
अशा पद्धतीने शेवगा शेती सुरुवात केल्यानंतर आंतरपीक किती वर्षापर्यंत घेता येतं?
हा, तो एक चांगला पॉईंट आहे तुमचा. आता आपली छाटणी दरवर्षी जुलैला होती, म्हणजे तोपर्यंत आपला शेवगा चालूच असतो. त्यानंतर खूप पाऊस असतो, आम्ही काय करतो पूर्ण हे मटेरियल याच्यातच दाबतो. आपण मित्रांना मागील व्हिडिओत पण ते दाखवलंय बऱ्याचशा. हे बघा आता तुम्ही बघू शकता जमिनीत आपले पूर्ण हे सगळे शेवग्याच्याच लाकडांचा भुगा आहे. मित्रांनो, ही जमीन अशी होती गेल्या 25 वर्षापासून इथं शेवगाची, म्हणजे ही जमीन अशी होती का इथं डायरेक्ट सगळे असेच दगड होती, मातीचे खडे होते मुरमाची. पण आज रोटर वेटर मारून लाकडांचा भुगा करून करून पूर्ण ते माती तयार होऊन गेलेली. आपण याच्यात दुसरं पीकच घेत नाही, कारण आपला मेन उद्देश असतो शेवगा. पण ज्या मित्रांना कमी क्षेत्र आहे ते मित्र असे याच्यात तुम्ही नंतर उत्पन्न घेऊ शकता, मिरची लागवड करू शकता, मध्ये एक बेड करू शकता तुम्ही. म्हणजे मिरचीला कसं हिवाळ्यात पण पाणी कमी लागतं आणि शेवग्याला पाण्याचं ताण द्यावं लागतं, तुमचं ऍडजस्ट होऊन जाईल.
पाणी कमी लागतं.
जरी शेवग्याला थोडं पाणी लागलं तरी ते मुळा इथपर्यंत येणार आहे. मध्ये एक मिरचीच घेऊ शकता, किंवा पहिल्या वर्षी तुम्ही दोन्ही झाडांमध्ये 2 रोपं मिरचीचे टाकू शकता नवीन लागवडीमध्ये पण, तो तुम्हाला एक फायदा आहे. आणि तुमचा मिरचीला वगैरे भाव भेटला तर त्याच्यात तुमचा ड्रिपचा वगैरे इतर खर्च सुटला तरी तुम्हाला ते योग्य राहील.
आणि साधारणतः आपण जसं मध्ये चर्चा करताना आपण म्हणालो होतो की आता हे शेवगाचं हार्वेस्टिंग म्हणजे शेवगाची काढणी ही जुलैपर्यंत चालणार आहे.
हो हो
तर सर्वसाधारण 1 एकर क्षेत्र एखाद्याने या पद्धतीने शेवगा शेती केली तर त्याला ॲव्हरेज रेट किती मिळायला पाहिजे असा तुमचा अनुभव आहे?
बरोबर. माझ्या 25 वर्षाच्या अनुभवात शेवगा मी 2 रुपये किलो विकलाय, 200 विकलाय आणि 300 पण विकलेला आहे. आता कालच्याच पेपरला बघितलं, शेवगा हा 150चा शेवगा 500ला विकतोय आज. आणि व्यापाऱ्यांचे पण बरेच फोन आले, शेवगा चालू आहे का, आम्ही 300 रुपये 350 रुपये किलो न जागेवर येऊन घेऊ, तुमच्या शेंगाला क्वालिटी नसली तरी, थोडी लाल असली तरी चालेल, कारण आज शेंगाचा शॉर्टेज आहे. पण सर माझं म्हणणं असं राहील, आता समजा आज 500 झाला, 300 झाला, हा भाव सगळा खोटा आहे. हा 100 मध्ये एकालाच भेटतोय आज किंवा 1000 मध्ये एकाला. आज कोणाची सेटिंग नाही पूर्ण महाराष्ट्रात. क्वचित एखाद्या मित्राचा निघतोय किती 5 किलो 10 किलो, तो पण 5 एकरातून. एखाद्याने सांगितलं माझा 2 टन निघला वगैरे, हे सगळं खोटे सर. कारण सगळ्या महाराष्ट्रात पाऊस होता, पूर्ण भारतात पाऊस होता, महाराष्ट्रात बाजूलाच राहिला. ठीक आहे, तो विषय असो. तर आपला आता तुमचं म्हणणं मिनिमम ॲव्हरेज किती निघेल, तर आता आपला समजा आता तिसऱ्या वर्षी झाड आहे, हे झाड आपलं कमीत कमी उतरेल 40 किलो, सरासरीच सांगतो मी सर. एखादं झाड 60 किलो 50 किलो पण जाऊ शकतो, पण एखादं झाड कमकुवत आहे. जसं वर्गात सगळेच मुलं हुशार आहे असं नाही, पहिले 4च टॉपला असतं, बाकीचे सगळे हे असतात.
बरोबर.
तसंच या झाडांचं पण आहे. एखादं झाड चांगलं माल देऊ शकतं किंवा एखादं झाड कमी देऊ शकतं, एखादं झाड 15 किलो देऊ शकतं, एखादं झाड 40 70 80 असं पण जाऊ शकतं. तर सरासरी 40 किलो धरला आपण, एकरी आपण 1000 झाडं बसवतोय, तर तुम्हाला 40 रुपयेच भाव धरला किंवा 30 रुपये धरला, त्या हिशोबाने तुम्ही कॅल्क्युलेशन केलं, तुमचा समजा 7 ते 8 टन मालच धरला आपण, 10 टन सुद्धा नाही धरला, तरी तुम्हाला 7 त्रिक 21 2 लाख रुपये होत आहे. 7 टनाचे म्हणजे 70 क्विंटलचे 30 रुपयांनाच भाव धरला आपण, 2 लाख होता. 2 लाखात तुमचा समजा 50,000 खर्च धरला पहिलं वर्ष किंवा दुसरं वर्ष, ड्रिपचा वगैरे, बियाण्याचा, औषधाचा, खताचा, तरी तुम्हाला 1.5 लाख रुपये बेनिफिट राहील. आणि दुसऱ्या वर्षानंतर तुमचं, तिसऱ्या वर्षानंतर खोड तुमचं जागेवर असतं, तुम्हाला दुसरा कोणताच इन्व्हेस्टमेंट करायची नाही, तुमची नळी पण जागेवर ड्रिपची, नवीन काहीच खर्च नाही, फक्त तुम्हाला मशागतीचा जो खर्च येणार थोडाफार तो करावाच लागणार. आपण दुसरं पीक केलं शेतात तर ते आपल्याला करावंच लागतं, नांगरणी वखरणी, हे थोडं खर्च आहे. पण एकरी माझं ना मित्रांनो, युट्यूबला बरेच मित्र सांगतात मला एकरात झाले 12 लाख 15 लाख 5 लाख 2 लाख काय जे असेल ते, पण आम्ही इथून मागं पण सांगत गेलो आणि आज पण तेच सांगतोय, शेवग्याला तुम्हाला वर्षाला समजा 1.5 ते 2 लाख रुपये हे बिंदास मिळणार. पण जे मित्र सांगताय बाबा मला 5 लाख झाले, आता त्यांनाच माहिती परमेश्वराने त्यांना किती दिले, चांगली गोष्ट आहे, झाली असेल तर काही अडचण नाही आपल्याला. पण आमच्या अनुभवानुसार आम्हाला 1.5-2 लाख रुपये हे दरवर्षी एका एकरातून मिळतात, सर्व खर्च जाऊन. आता कधी माल जास्त निघतो, कधी कमी पण निघतो वातावरणामुळं. आता आपलं फक्त कसं असतं, आता जो आपला गॅप पडला, जो आज माल चालू झाला असता जास्त भावात, तो आज चालू झाला, त्याची भर आपल्याला पुढं काढायची. जरी पुढं आपल्याला भाव पडले, बऱ्याच मित्रांचं म्हणणं होईल बा आता पुढं भाव पडणार आहे काय उपयोग, पण क्वांटिटी जास्त असली तर आपली लेवल होऊन जाईल सर, ते लय महत्वाचं.
बरं, असे या मी माझी पहिलीच यांच्या शेवगा शेतीला भेट आहे. असे विविध टप्प्यात मी व्हिजिट देऊन प्रत्यक्ष अजून काही मनातल्या शंका कुशंका यांच्याशी मी नक्कीच संवाद करणार आहे. आणि मी स्वतः असा विचार करतो की अशा पद्धतीने 1 एकरचा प्लॉट माझ्या Vaijapur मध्ये माझ्या शेतामध्ये करायचा माझा मानस आहे. त्या दृष्टीने माझी चर्चा यांच्याशी चालू राहील.
काय अडचण नाही सर, आमचं मार्गदर्शन कधी पण तुम्हाला राहणार आहे. आम्ही कधी बोलवलं तुमच्या प्लॉटवर पण जरूर येणार आहे. काही अडचण नाही मित्रांनो. ज्या मित्रांना प्लॉटवर बोलायची इच्छा आहे, आम्ही येऊ शकतो. येण्या जाण्याचं तुम्हाला गाडीचं भाडं द्यावं लागणार आहे, कारण आपण ते तेवढं तर देणं गरजेचं आहे मित्रांनो. बाकीचं तुम्हाला फोनद्वारे आपलं मार्गदर्शन पण फ्री आहे. लवकरच पुढला व्हिडिओ घेऊन येऊ. रामकृष्ण हरी.